अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशी म्हणजे देवउठणी एकादशीपर्यंत भगवान विष्णू हे निद्रावस्थेत जातात आणि त्या 4 महिन्यात संपूर्ण ह्या पृथ्वीचा कारभार जो आहे तो महादेवावरती सोपवतात. आणि हे 4 महिने महादेव भोळा शंकर जो आहे तो सगळ्या पृथ्वीचा कारभार व्यवस्थित चालवत असतात. आणि उद्या देवउठणी एकादशीला भगवान विष्णू निद्रावस्थेतून उठतात आणि महादेवाकडून आपल्या सगळ्या पृथ्वीचे कारभार आपल्या हातात घेत असतात. असा हा देवउठणीची उद्या एकादशी आहे. आपल्याला उद्या परवा 2 दिवस शक्य असेल तेवढी सेवा करायची आहे, कारण देवउठणीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपण सेवा करत असतो. कारण कसं असते बघा, ह्या 4 महिन्यात पूर्वी फार नियम वगैरे पाळायचे, पण आत्ता धकाधकीचं जीवन आहे, लोकांना वेळ मिळत नाही, त्यामुळे लोक मुहूर्त भटजीकडून पैसे देऊन काढून घेऊन ह्या करत असतात, लग्न म्हणा वास्तुशांत. पण पूर्वी कसं असायचं बघा, आषाढ महिन्यापासून कार्तिक महिन्याच्या देवउठणीपर्यंत, देवउठणी एकादशीपर्यंत बिलकुल लग्न नाही, वास्तुशांती नाही, कुठलेही शुभकार्य केले जायचे नाही. पण हल्ली लग्न 12 महिने चालू आहेत. अशा ह्या देवउठणी एकादशीनंतर तुम्ही लग्न, शुभकार्य, वास्तुशांती काहीही करू शकता. आता उद्या देवउठणी एकादशीला आपल्याला सगळ्यात महत्त्वाच्या काही सेवा करायच्या आहेत. ह्या सेवा कोणत्या आणि कशा करायच्या याचा संपूर्ण मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. तर काय करायचं बघा, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही सकाळी लवकर उठायचं, घर स्वच्छ झाडून पुसून घ्यायचं. पाण्यामध्ये लिंबू, गंगाजल, गुलाबजल, भीमसेन कापूर, चिमूटभर हळद, थोडंसं मीठ, कारण शनिवार आहे, मीठ टाकायचं, घरातली सगळी नकारात्मकता निघून जाते. तुरटी असेल. त्यानंतर बघा, तुम्हाला त्यामध्ये स्वच्छ सगळं झालून पुसून झाल्यानंतर तुम्ही काय करायचं, एक तुम्हाला मी नंबर सांगणार आहे, तर त्या नंबरवरती तुम्ही माझ्याकडून एक वस्तू मागवू शकता. तर हे सगळं पुसून घेतल्यानंतर तुम्ही काय करायचं, मुख्य दरवाजाचा जो हुंबरा आहे तो स्वच्छ पुसायचा व एक स्वच्छ कापड घ्यायचं, त्याने हुंबरा पुसायचा, हुंबऱ्याला हळदीचं लिंपण लावायचं. हुंबऱ्यावरती जसं रांगोळीनं आपण स्वस्तिक काढतो तसं हळदीचं स्वस्तिक काढायचं. दोन्ही बाजूला 2 रेषा म्हणजे सीमारेषा मारायच्या आणि मध्ये टिपके द्यायचे. त्यानंतर तुळस, तुळशीसुद्धा ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय अशी तुळस आहे. त्यामुळे उद्या तुळशीजवळ जागा जी आहे ती स्वच्छ शेणाने वगैरे झाडून घ्या किंवा सडा मारा, तिथे रांगोळी काढा, हळदीचं स्वस्तिक काढा. आणि तुमची आंघोळ झाल्यानंतर तुम्ही ज्या वेळेला तुमची देवपूजा करता त्याआधी सूर्याला जल अर्पण करायचं आहे. सूर्याला जल अर्पण करत असताना तुम्ही एका तांब्यामध्ये तांब्याचाच तांब्या घ्यायचा, स्टीलचा तांब्या घ्यायचा नाही. सूर्याला कधीही तांब्याच्याच तांब्यातनं जल अर्पण करायचं असतं. त्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद, अख्खे तांदूळ, हळदी कुंकू आणि एक लाल फूल घालायचं आणि सूर्याला हे जल अर्पण करायचं. ओम श्री सूर्याय नमो नमो म्हटला तरी चालेल किंवा श्री सूर्यदेवता म्हटला तरी चालेल. आणि त्यानंतर तुळशीला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं जल टाकायचं. त्यानंतर हळदी कुंकू अखंड अक्षदा व्हायच्या, तुळशीजवळ अगरबत्ती व्हायची. सकाळीसुद्धा तुम्हाला शक्य असेल तर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, संध्याकाळीसुद्धा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. त्यानंतर बघा, भगवान विष्णूंचा जो वास आहे तो केळीच्या झाडामध्ये सुद्धा असतो. त्यामुळे उद्या केळीचं झाड तुमच्या जवळपास असेल तर केळीच्या झाडाची सुद्धा तुम्ही उद्या देवउठणी एकादशीला पूजा करायची आहे. त्यामुळं सुद्धा तुमच्या घरामधली नकारात्मकता निघून जाते, वाईट शक्ती निघून जाते, घरातल्या कटकटी चिडचिड जे काय ते निघून जातं, घरामध्ये अखंड स्थिर लक्ष्मी प्राप्ती होत असते. कारण साक्षात आपण भगवान विष्णूंची सेवा करत असतो. मग भगवान विष्णूंची जर आपण सेवा केली तर माता लक्ष्मी का तिथं नाही थांबणार, का स्थिर नाही राहणार, का नाही वाढणार? 100% वाढणार. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त उद्या भगवान विष्णूंची सेवा करा. आता तुम्ही उद्या तुमचं हे झाल्यानंतर तुमच्या देवघरातली देवपूजा करत असताना तुमची जी नित्यनियमाची पूजा आहे ती केल्यानंतर तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी ह्या मूर्तीवरती दक्षिणावरती शंखाने अभिषेक घालायचा आहे. पंचामृत अभिषेक घाला, कच्च्या दुधानं घाला किंवा पाण्यानं. आता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची तुमच्याकडे मूर्ती नसेल तर खरोखर आवर्जून तुम्ही ही मूर्ती मागवायची आहे. मी ही मूर्ती तुम्हाला पितळेची किंवा पंचधातूची हवी असेल तर देते, सिद्ध करून देते. ह्यासाठी माझा नंबर 7057730385 आहे. हा मी कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप नंबर देते. ह्या व्हॉट्सॲप नंबरला तुम्ही SMS करायचा आणि त्यानंतर मी तुम्हाला ही मूर्ती कुरिअरचा चार्जेससह तुम्हाला अगदी व्यवस्थित दरात सिद्ध करून देईन. ही मूर्ती तुम्ही मागवल्यानंतर तुमच्या गावाच्या अंतराप्रमाणे 4 ते 5 दिवसात तुम्हाला मिळेल. त्यामुळे ही मूर्ती तुम्ही नक्की माझ्याकडे ऑर्डर करा. त्यानंतर बघा, दक्षिणावरती शंखसुद्धा माझ्याकडे मिळेल. त्यानंतर क्रिस्टल ब्रेसलेट, तुम्हाला सांगते गोमती चक्राचे ट्री, पायराईट, हे सगळ्या गोष्टी मी सिद्ध करून तुम्हाला देते. पोटली जरी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीची हवी असेल तर सगळ्या पोटलीमध्ये मी वस्तू ज्या आहेत त्या ओरिजिनल वापरते. पिवळे शंख, कवड्या असतील, गोमती चक्र असेल, लवंग, ओरिजिनल दालचीन, त्यानंतर चांदीचं स्वस्तिक, हे सगळं मी त्यामध्ये वापरत असते. आणि हे सुद्धा तुम्ही माझ्याकडून ऑर्डर केला तर मी तुम्हाला नक्की लक्ष्मी प्राप्तीसाठी ही पोटली मी तुम्हाला कुरिअर करू शकते. फक्त मला ऑर्डर दिल्यानंतर मी 6 ते 7 दिवसात तुम्हाला पोच करेन. नक्की ऑर्डर करा आणि तुम्ही हा अनुभव घ्या, कारण मी बऱ्याच जणांना ह्या पोटली क्रिस्टल वगैरे दिलेल्या आहेत. त्यानंतर बघा, आता सेवेकडे वळूया. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची तुमच्याकडे मूर्ती नसेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक कराल, तीही नसेल तर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल त्यावरती अभिषेक कराल, तेही नसेल तर महाराजांची मूर्ती तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आहे, त्या महाराजांच्या स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक घालायचा. आणि त्यानंतर ही मूर्ती स्वच्छ पुसायची आणि त्यानंतर पिवळ्या चंदनाचा टिळा लावायचा. दुधामध्ये थोडंसं केशर टाकायचं, ते केशर हातामध्ये उगळायचं दुधामध्ये आणि त्याचासुद्धा टिळा पहिल्यांदा भगवान विष्णू आणि मग तुमच्या कपाळाला लावायचा. आणि त्यानंतर बघा, तुम्ही शुद्ध गाईचा तुपाचा दिवा 4 ठिकाणी लावायचा आहे संध्याकाळी. हे करत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवायचा मंत्र म्हणायला विसरू नका. उद्या जास्तीत जास्त 108 वेळा असू दे, 11 माळी असू दे, 7 माळी असू दे, 21 माळी असू दे, ओम नमो भगवते वासुदेवायचा मंत्र नक्की म्हणा. बघा, माता लक्ष्मी तुमच्या घरात आल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी खात्रीने सांगते. 21 पिवळे तांदूळ घ्यायचे, अखंड तांदूळ घ्यायचे, त्याला हळदीनं पिवळं करायचं. एक तांदूळ घ्यायचा, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अर्पण करायचं. असं एक एक तांदूळ वाहत भगवान विष्णूंचा मंत्र म्हणायचा. त्यानंतर बघा, व्यंकटेश स्तोत्र नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये संस्कृतमध्ये आहे. एक वेळ वाचायला 3 मिनिट लागतात, म्हणजे 11 वेळा म्हणजे 33 मिनिटं, अर्धा तास. हे जर तुम्ही उद्या म्हटलं तर त्याचासुद्धा तुम्हाला फायदा होईल. त्यानंतर बघा, 4 दिवे तुम्हाला संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाची दिवे. समजा तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल, तुम्ही घरातलं जे तुम्ही तूप काढलेलं असतं त्यामध्ये प्रत्येक दिव्यामध्ये कणकेचे 4 दिवे करायचं. त्या दिव्यामध्ये तुम्ही तूप, 2 फुलवाती, चिमूटभर हळद, 2 लवंग आणि 2 वेलची घालायचे, असे 4 दिवे बनवायचे. एक दिवा तुम्ही भगवान विष्णू म्हणजे मंदिरात आपल्या देवघरात ठेवायचा, दुसरा दिवा तुळशीजवळ ठेवायचा, तिसरा दिवा तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आणि चौथा दिवा तुमच्या गावामध्ये विष्णू मंदिर असेल, राम मंदिर असेल, नसेल तर तुमच्या गावामध्ये कृष्णाचं मंदिर, कुठल्याही मंदिरात तुम्हाला शक्य असेल तिथं तुम्ही हा दिवा जाऊन दान करून यायचा. ह्या पद्धतीनं जर तुम्ही देवउठणीला सेवा केल्या तर भगवान विष्णू तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि माता लक्ष्मी तुमच्या घरात अखंड स्थिर भरभराट देईलच आणि स्थिरही राहील. हा उपाय केल्यानंतर तुम्ही हा उपाय तुम्ही प्रत्येक एकादशीला जर केला, संकल्प करा उद्यापासून एक 11 एकादशी, ह्या 11 एकादशीच्या आत तुम्हाला फरक पडल्याशिवाय राहणार नाही. इतक्या खात्रीनं मी हा उपाय सांगते, कारण आपण भगवान विष्णूंची सेवा करतो. त्यामुळे भगवान विष्णूंची सेवा केल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी का नाही येणार? नक्कीच येणार. म्हणून भगवान विष्णूंची सेवा जास्तीत जास्त करा. कनकधारा स्तोत्र वाचायला विसरू नका. उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. वस्तू सिद्ध करून ओरिजिनल देते, त्यामुळे नक्की ऑर्डर करा. श्री स्वामी समर्थ.